Maharashtra विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करायला सुरुवात केली. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांनी नाशिकमध्ये विजयी झालेल्या उमेदवारांना सारखीच मतं कशी मिळाली असा सवाल करताना त्यांची आकडेवारी जाहीर केली. महायुतीने नाशिक जिल्ह्यात जिंकलेल्या बारा आमदारांची नावं व त्यांना मिळालेली मतं उघड केली आहे. ज्यामध्ये नांदगावमधून जिंकलेल्या सुहास कांदेंना एक लाख अडोतीस हजार अडुसष्ट मतं, सिन्नरमधून जिंकलेल्या माणिकराव कोकाटेंना एक लाख अडोतीस हजार पाचशे पासष्ट मतं, दिंडोरीतून जिंकलेल्या नरहरी झिरवाळ यांना एक लाख अडोतीस हजार सहाशे बासष्ट मतं आणि येवल्यातून विजय मिळवलेल्या छगन भुजबळांना एक लाख पस्तीस हजार तेवीस मतं मिळाल्याचं सांगण्यात आलं आहे. इगतपुरीतून जिंकलेल्या हिरामण खोसकरांना एक लाख सतरा हजार पाचशे पंच्याहत्तर मतं, कळवणमधून जिंकलेल्या नितीन पवारांना एक लाख एकोणीस हजार एकशे एक्क्याण्णव मतं, निफाडमधून जिंकलेल्या दिलीप बनकरांना एक लाख वीस हजार दोनशे त्रेपन्न मतं मिळाल्याचं दाखवण्यात आलंय. त्यामुळे याचा अर्थ काय होतो असा सवाल रोहित पवारांनी केला आहे. शिवाय लोकसभेला महाविकास आघाडीने सर्वाधिक तीस जागा जिंकल्या होत्या. त्यानंतर सहा महिन्यात मतदारांचा कौल इतका कसा बदलू शकतो असा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. महाविकास आघाडीचे नेते आणि पराभूत उमेदवार त्यांच्या पराभवाचं खापर ईव्हीएमवर फोडत आहेत. आता प्रश्न उरतो की खरंच ईव्हीएम मशीन हॅक केली जाऊ शकते का? दोन हजार चौदा साली निवडणुकांमध्ये ईव्हीएम मशीन्स हॅक करण्यात आली होती असा दावा अमेरिका स्थित तंत्रज्ञानाने केला होता. भारताच्या निवडणूक आयोगानं मात्र हा दावा फेटाळला होता. मात्र तरीही या यंत्राच्या विश्वासार्हतेबद्दल शंका कायम घेतली जाते. तेव्हा या मशीन्सच्या कामकाजासंदर्भात तसंच विश्वासार्हतेबद्दल न्यायालयात सात आक्षेप मांडण्यात आले होते. मात्र निवडणूक आयोगानं हे आक्षेप मोडून काढत मशीन्समध्ये फेरफार करता येत नाही असा दावा केला होता. बीबीसी वृत्तवाहिनीच्या म्हणण्यानुसार मतदान यंत्रामध्ये कोणताही फेरफार गडबड करता येत नाही. यावर निवडणूक आयोग ठाम आहे. मॅन्युअली एखाद्याने यंत्रामध्ये फेरफार केली तर ते टिपता येतं असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. निवडणूक आयोगाच्या या दाव्याला राजकीय पक्षांनी सातत्याने आव्हान दिलं आहे. आठ वर्षांपूर्वी मिशिगन विद्यापीठात एक प्रयोग करण्यात आला. घरगुती स्वरूपाचं उपकरण तयार करण्यात आलं. हे मशीन ईव्हीएमशी जोडण्यात आलं. मोबाईल फोनद्वारे पाठवण्यात आलेल्या टेक्स्ट मेसेजद्वारे मतदान यंत्रात नोंदवण्यात आलेलं मत बदलता आलं. भारतीय निवडणूक अधिकाऱ्यांनी या प्रयोगाला फेटाळून लावलं आहे. मशीनचा ताबा मिळवणंही कठीण असल्याचं आयोगानं म्हटलं आहे. हजारो मतदान यंत्रामध्ये फेरफार घडवून आणण्यासाठी प्रचंड पैसा लागेल असं मॅसेच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये कार्यरत धीरज सिन्हा यांनी स्पष्ट केलं. यासाठी मशीन तयार करणारी यंत्रणा आणि मशीन्सचा उपयोग करणारी व्यवस्था हे सहभागी असतील. मशीनमध्ये फेरफार करण्यासाठी माणसाच्या डोळ्याला दिसणारही नाही असा अँटिना मशीनला बसवणं आवश्यक असतं. वायरलेस हॅकिंग रोखण्यासाठी मशीनला रेडिओ रिसिव्हर जोडलेला असणं आवश्यक आहे. यामध्ये इलेक्ट्रॉनिक सर्किट आणि अँटिना असतो. भारतात वापरल्या जाणाऱ्या मशीन्सला असं सर्किट जोडण्यात आलेलं नाही असं संबंधितांनी सांगितलं.
निवडणूक आयोगाचे माजी प्रमुख काय सांगतात? पेपर ट्रेल स्लिप आणि इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये नोंदली गेलेली मतं याची तुलना किमान पाच मतदार केंद्रामध्ये केली जाते. पेपर ट्रेलचा ताळेबंद ठेवणे हे खर्चिक आणि वेळखाऊ आहे. संशोधकांनी धोका कमीत कमी राहील असं लेखापरीक्षण सुचवलं आहे. तुर्तास पेपर ट्रेल व्यवस्थेमुळे मतदार आणि राजकीय पक्षांनी निर्धोक राहावे असं निवडणूक आयोगाचे माजी प्रमुख एस वाय कुरेशी यांनी सांगितलं. दोन हजार पंधरा पासून सर्व राज्यातील निवडणुकांमध्ये पेपर ट्रेलचा वापर करण्यात आला आहे. पंधराशे मशीन्सच्या माध्यमातून तयार झालेल्या पेपर ट्रेल्सची मोजदाद करण्यात आली. पेपर ट्रेल आणि प्रत्यक्ष मत यांचा तौलनिक अभ्यास करण्यात आला. यामध्ये एकातही गडबड आढळली नसल्याचं कुरेशी यांनी सांगितलं.